असं मी जाहीर करतो. आणि निलेश पवार, विकास साने या दोघांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सगळे आपले खासदार, आमदार, सगळे पदाधिकारी इकडे उपस्थित आहेत. खरं म्हणजे इकडे येण्याचं माझं काय नियोजन नव्हतं, पण मी पाहिलं की तुमचा कोण निलेश, त्याचा एवढा आग्रह होता आणि मला पण तिथून दिसलं की तुम्ही लोक इथे भरपूर लोक उपस्थित आहात, त्यामुळे मला इकडं तुमचं प्रेम खेचून घेऊन आलं. आणि त्यामुळे तालुका प्रमुख आहे ना आपला, आता डबल काम करणार ना, हा, सगळ्यांना शुभेच्छा. एक मराठी माणूस आपला या व्यवसायामध्ये, पेट्रोल पंपामध्ये, किंबहुना मराठी माणसाने व्यवसाय उभा केला पाहिजे असं आदरणीय हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray सांगायचे. नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा असं बाळासाहेब सांगायचे. आणि आता आमचा तालुका प्रमुख निलेश पवार यांनी इथं काय ना काय लागतील ना, किती लोक लागतील का, 25-30 लोक पोट भरतील. आणि तुझा पहिलाच पेट्रोल पंप आहे का? तुला मी सांगून ठेवतो, मी ज्याचं उद्घाटन करतो मग ते दुकान असेल कपड्याचं, ज्वेलरचं, पेट्रोल पंपाचं, कुठलंही असलं की वर्षभरात त्याचा दुसरा पेट्रोल पंप तयार होतो, दुकान तयार होतं. त्यामुळे पुढच्या वेळेला नवीन पेट्रोल पंप तयार कर, त्याचे उद्घाटन करायला येईन मी. हॉटेल करा, पेट्रोल पंप करा आणि व्यवसाय करा, लोकांना रोजगार द्या. खऱ्या अर्थाने आपल्या मराठी तरुणांनी, आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यवसायामध्ये गेलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपलं सरकार जे आहे व्यवसायाला मदत करणार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. म्हणून सर्वसामान्यांच्या सरकारने 2.5 वर्षामध्ये दे धडाकेबाज निर्णय घेतले. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण इकडं आहेत, लाडक्या बहिणीने पण एकदम सुपरहिट करून टाकलं आणि फार विरोधकांना काही चारी मुंड्या चित करून टाकलं, काय ठेवलंच नाही शिल्लक. आणि म्हणून तुम्हाला मी शुभेच्छा देतो. माझे लाडके भाऊ इकडे आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आज खरं एक अतिशय पवित्र दिवस आहे.
आपले जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं 375व सदैव वैकुंठ गमन हा सोहळा देखील झाला आणि तुमच्या या एकनाथ शिंदेला सगळ्यात अगोदर जगद्गुरु संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला आणि तो मी घेऊन इकडे आलोय. त्यामुळे आता माझ्या तालुका प्रमुखाला नाराज कसं करणार, म्हणून शुभेच्छा पुन्हा एकदा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नियुक्तीपत्र देत असेल.